मुख्यमंत्री eknathshinde यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असताना ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी जरांगे पाटील यांच्या विरुद्ध शेरोशायरी करत तोफ डागली होती. ते छगन भुजबळ आज जेव्हा मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या सरकारमध्ये मंत्री आहेत आणि ओबीसी नेते तर आहेत, आणि जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी थेट mumbai च्या आझाद मैदानावर धडक मारलेली आहे की ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी केलेली असताना छगन भुजबळ हे गप्प का आहेत असा या क्षणाचा प्रश्न आहे आणि आपण त्यासंबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो. आता maharashtraमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून काय रण पेटलेलं आहे हे काही सांगण्याची गरज नाही. छगन भुजबळ हे सुरुवातीपासून ओबीसींना न्याय दिला पाहिजे यासाठी लढत आलेले आहे. त्यांची समता परिषद आणि त्या माध्यमातून त्यांनी अगदी पूर्वीच्या काळापासून जो मुद्दा लावून धरलेला आहे, वेळ प्रसंगी ते गुद्दा मारायलाही मागे पुढे बघत नाहीत, असे बाहुबली छगन भुजबळ आर्मस्ट्रॉंग ज्यांच्यावर मनोज जरांगे पाटील अतिशय शेलक्या शब्दामध्ये टीका करतात की येवल्याचं येडं वगैरे असं म्हणतात. आणि मग या छगन भुजबळांना एकदा shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी लखोबा लोखंडे असं नाव दिलं का? कारण की तो मी नव्हेच हे पणशीकरांचं नाटक, त्यामध्ये तो जो आरोपी तो सारख्या आपल्या भूमिका बदलत असतो, त्याप्रमाणे छगन भुजबळ देखील आपली भूमिका बदलतात अशा प्रकारची ती टीका होती. त्यामुळे ते लखोबा लोखंडे असं त्यांना म्हटलं. 1991 साली काही आमदारांना घेऊन, शिवसेनेतल्या काही आमदारांना घेऊन हे छगन भुजबळ नागपूरच्या अधिवेशनामध्ये शरद पवारांच्या गोटामध्ये म्हणजे काँग्रेसमध्ये जाऊन बसलेले होते. आणि मग त्यांच्या मागे अर्जुन खोतकर गेले होते, नंतर ते मागे आले आणि काही जण राहिले पुढे, ते सगळे याच्यामध्ये आपल्या प्रवाहामध्ये राहिले. आज छगन भुजबळ पुन्हा एकदा मंत्री झालेले आहेत. पुन्हा एकदा यासाठी म्हणायचं आहे की ज्या वेळेला गेली विधानसभेची निवडणूक झाली आणि छगन भुजबळ सुद्धा निवडून आले, ज्या येवला मतदारसंघामध्ये sharadpawar हे धडा शिकवण्यासाठी येऊन म्हटले लोकांसमोर की माझी चूक झाली, चुकीचा उमेदवार तुम्हाला मागच्या वेळेला दिला होता, म्हणजे ते छगन भुजबळ. त्याच्यानंतर जरांगे पाटलांचं आंदोलन झालं, मग त्याच्यानंतर छगन भुजबळांनी जी एकदम तालेवार भूमिका घेतली, मग आता छगन भुजबळ पराभूत होतील असं बोललं जात असताना छगन भुजबळ हे विजयी झाले.
आणि मग ते पुन्हा एकदा मंत्री होतील असं वाटत असताना अजित पवारांनी त्यांना मंत्रिमंडळापासून म्हणजे त्यांना येऊ दिलं नाही, त्यांना मंत्री केलं नाही. आणि मग अर्थातच छगन भुजबळ नाराज झाले तेव्हा. मग छगन भुजबळ ajitpawar यांच्यावर वारंवार नाराज झाले. लोकसभा निवडणूक आली होती, त्यावेळेला लोकसभेचे उमेदवार म्हणून आपल्याला संधी मिळेल असं त्यांना वाटलं होतं. आणि केंद्रीय गृहमंत्री amitshah आणि पंतप्रधान narendramodi यांची इच्छा आहे की छगन भुजबळांना लोकसभेवर निवडून पाठवावं, परंतु या आमच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या मनात नाहीये, अशा प्रकारचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. मग ते महिनाभर घोळ चालला, मग त्यांनी स्वतःच त्याच्यातून माघार घेतली. विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर तरी आपल्याला करतील, दरम्यानच्या काळामध्ये राज्यसभेवर पाठवतील असं देखील वाटलं होतं. त्या जागी सुनेत्रा पवार यांची वर्णी लागली आणि मग त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी विधिमंडळामध्ये छगन भुजबळांना जावं लागलं होतं. आता आज अजित पवारांची इच्छा नसताना म्हणजे धनंजय मुंडे यांची जशी गच्छंती झाली मंत्रिमंडळामधून, मग त्यानंतर छगन भुजबळांना संधी दिली. ती कुणी दिली? ती अजित पवारांनी दिली नाही, ती कुणी दिली? भारतीय जनता पार्टीने दिली. तसा अजित पवारांना सांगितलं amitshah की तुमचं काही असं आहे पण छगन भुजबळ आपल्याला मंत्रिमंडळात पाहिजे, त्यांची उपेक्षा आपल्याला राजकीय दृष्ट्या परवडणार नाही. कारण की छगन भुजबळ ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्धात बोलतात, तसा आक्रमक एक चेहरा आणि जो ओबीसीसाठी सुरुवातीपासून झगडत आलेला आहे असा नेता आपल्या मंत्रिमंडळात असणं हे गरजेचं आहे. आणि मग ते त्यांना ते अजित पवारांना ते अगदी ती मान हलवावी लागली की घेऊन टाका त्यांना, आणि त्यांना घेतलेलं आहे. आता आज काय, आज ते गप्प आहेत. ते गप्प असण्याचं काय कारण आहे की विनाकारण जर तुम्ही पुन्हा एकदा त्वेषाने बोलायला लागला, जरांगे पाटील जरी तुम्हाला येवल्याचं येडं वगैरे काय म्हणायचं ते म्हणू द्या, परंतु तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका. हे कुणी सांगितलेलं आहे छगन भुजबळांना? devendrafadanvis यांनी सांगितलेलं आहे का? तर अजिबात नाही. त्यांना सांगितलेलं आहे ajitpawar यांनी की आता तुम्ही मंत्री झालेला आहात आणि आपल्या राष्ट्रवादीचे तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही त्वेषाने बोलत राहिलात, भले तुमचं ओबीसीची काय मागणी आहे वगैरे ते तुम्ही बोलत राहा. जसं मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मान्य केलं, काय मान्य केलं की जशी मराठा आरक्षणाच्या संदर्भात मंत्र्यांची उपसमिती आहे राधाकृष्ण विखे पाटील यांची, त्या पद्धतीने ओबीसीसाठी देखील ती केली पाहिजे, ही मागणी मान्य झालेली. पण छगन भुजबळ ओबीसी मराठ्यांना आरक्षण देण्याच्या विरोधात नाही, परंतु ओबीसी मधून देण्याच्या विरोधात आहे, हे त्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीचं वातावरण त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने जाणीवपूर्वक जे तयार केलेलं होतं मागच्या काळामध्ये, ते आता त्यांना गप्प बसावं लागलेलं आहे, त्याचं कारण ajitpawar हे आहेत. हे आवर्जून सांगण्यासारखं हे सत्य आहे की आता तुम्ही मंत्री आहात आणि आपल्या पक्षाचा विचार करा, पक्ष हिताचा देखील विचार करा. सगळ्याच मराठ्यांची नाराजी आपल्याला परवडणार नाही, त्यामुळे तुम्ही गप्प राहा असं त्यांना सांगितलेलं आहे. आता राधाकृष्ण विखे पाटील दुतोंडी नेते, दुतोंडीच म्हणायला पाहिजे, हे सगळेच नेते दुतोंडी आहेत. त्याच्यामुळे राधाकृष्ण विखेच का, कारण राधाकृष्ण विखे आता मंत्री उपसमितीचे अध्यक्ष झालेले आहेत. ते विरोधी पक्ष नेते असताना काय म्हणत होते, devendrafadanvis यांच्यावर टीका करत होते ते की तुम्ही सगळ्यांना चुना लावलेला आहे, भारतीय जनता पार्टी राजकारण करते, ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे त्या प्रवर्गातून, अशी मागणी राधाकृष्ण विखे यांनी केली होती. आता काय म्हणत आहेत, आता बघू संदीप शिंदे समिती काय अहवाल देते, ते काय अभ्यास करते हैदराबाद गॅझेटियरचा वगैरे वगैरे, असं ते घोळमघोळ ते बोलत आहेत ते. कारण आता ते भाजप बरोबर आहेत, भाजपचे नेते आहेत ते, आणि ते आता सत्तेमध्ये आहेत, ते मंत्री आहेत, आणि त्याच्यामुळं ते असं गोल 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 ते बोलत आहेत. अर्थात त्यांच्यावर जबाबदारी दिली होती की तुम्ही संपर्क साधा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर, पण त्यांनी तो संपर्क ते साधू शकलो नाही वगैरे वगैरे असं ते बोलले. आता राधाकृष्ण विखेंचं का सांगितलेलं आहे, कारण या राधाकृष्ण विखेंनी शिंदे मुख्यमंत्री असताना ज्यावेळेला छगन भुजबळ बोलत होते त्यावेळेला विखे पाटलांनी आक्षेप घेतला होता छगन भुजबळांच्या वक्तव्यावर की तुम्ही मंत्री आहात, जबाबदार मंत्री आहात, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारची असंवैधानिक भाषा वापरणं, तुम्ही शेरोशायरी करणं, झाल टीका करणं हे कुठंतरी थांबवलं पाहिजे असं विखे पाटील यांनी सांगितलं होतं. मग त्यांच्यामध्ये तू तू मैं मैं त्यावेळेला ते झालं होतं. तर एकूण काय, आता भाजप जे सर्वोच्च नेते आहेत त्यांचे अतिशय लाडके असे छगन भुजबळ गप्प आहेत. म्हणजे एरवी ते काय मागणी करायचे की इम्पिरिकल डाटा केंद्राने दिला पाहिजे, मग रोहिणी आयोग, मग ती ओबीसींची असमानता आरक्षणातली वगैरे वगैरे अशा मुद्द्यावर ते बोलायचे. आता मात्र त्यांनी काय केलेलं आहे, आता ते तसं ते बोलत नाहीत, कारण आता त्यांना मंत्रिपदी राहायचंय आणि बाकीच्या आपल्या मागण्या त्या शांतपणे या मांडत राहायचं, एवढंच त्यांच्या हातामध्ये. थोडक्यात काय, जाता जाता एवढंच आहे याचं तात्पर्य की छगन भुजबळ यांनी आपले बाहू जरा आकसून घेतलेले आहेत, कारण जरांगे पाटील यांचं आंदोलन ज्या पद्धतीने टिपेला पोहोचलेलं आहे त्यामुळं आपण मध्येच तोंड खुपसू नये. मग गणपती बाप्पाने त्यांना सुबुद्धी दिली पाहिजेत आणि प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. mumbai ला करा, जालन्याला करा, दिल्लीला करा, कुठेही करा. अशा एक थोडकी सावध प्रतिक्रिया देऊन छगन भुजबळ यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवलेलं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.